निंबोडे येथील आदिवासींची एकशे सात एकर जमीन परस्पर विकली, चेतना इलपाते यांच्यासह सहा जणांविरोधात गुन्हा दाखल. खोटे आदिवासी दाखले, आधार कार्ड आणि जमिनीचे दस्तावेज बनवून एकशे सात एकर आदिवासींच्या जमिनीची परस्पर विक्री करणाऱ्या एका मोठ्या रॅकेटचा पर्दाफाश नवी मुंबईत झाला आहे. स्वतः आदिवासी असल्याचे भासून ही टोळी आदिवासींच्या जमिनीची विक्री करत होती. मात्र एका व्यवहारात या टोळीने केलेल्या कागदपत्रांची चौकशी झाली असता ते बनावट असल्याचे उघडकीस आले. त्यानंतर सहा जणांविरोधात खालापूर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. सानपाडा येथील विक्रमेश इस्टेट एल एल पी या कंपनीसोबत चेतना इलपाते आणि त्यांचे सहकारी अमर खुराणा, जितेंद्र पुरी यांनी खालापुरातील निंबोडे येथील एकशे सात एकर जमिनीच्या विक्रीसाठी करार केला. त्या बदल्यात त्यांनी दोन कोटी रुपयांची रक्कम आगाऊ घेतली. आदिवासी जमीन हस्तांतरित करून देण्यासाठी लागणारे आवश्यक परवाने, ना हरकती, जमिनीचे दस्तावेज उपलब्ध करून देण्याचे चेतना इलपाते यांनी आश्वासन दिले होते. मात्र जमिनीचे खरेदीखत करून देण्यास टाळाटाळ करत होत्या. कंपनीने कागदपत्रांची पडताळणी सुरू केली तेव्हा चेतना इलपाते यांनी ही जमीन नरसी मुंजी एज्युकेशन ट्रस्टला विकली. त्यांनी बनावट दस्तावेज बनवून अनेकांना गंडा घातल्याचे उघडकीस आल्याने विक्रमेश इस्टेटचे विक्रमसिंह पाटणकर यांनी पोलीस ठाण्यात तक्रार केली. त्यानुसार चेतना इलपाते, अमर खुराणा, जितेंद्र पुरी, नरसी मुंजी संस्थेचे पदाधिकारी शैलेश गाजीवाला, हितेन शहा आणि अशोक मुंडे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.